नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण झटपट इंग्रजी वाचनमध्ये 5 स्वरांचे आवाजांचं वाचन शिकलो होतो. आता या भागामध्ये आपण पुढचं वाचन शिकत आहोत. जर तुम्हाला हे शैक्षणिक व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओ बघत असताना स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला त्यातला खोलपणा आणखी स्पष्टपणे जाणवेल आणि वाचनामध्ये तुम्हाला त्याची मदत होईल. तर आज बघा, आपण आतापर्यंत 5 स्वरांचं वाचन शिकलेलो होतो, पण आता आपल्याला त्या पुढील वाचन शिकायचं आहे. त्यासाठी आज आपण डबल ईचा आवाज ई होतो. या अगोदर आपण ई या स्वराचा आवाज शिकलो होतो, त्यामध्ये ईचा आवाज काय होत होता सांगा?
ईचा आवाज ए.
ए होत होता है ना. पण आता ई हा किती वेळा आला? 2 वेळा आला.
दोन.
तर आता या 2 वेळा जर जवळजवळ ई आला तर त्याचा आवाज हा दीर्घ ई होतो, हे लक्षात ठेवायचं हा. आणि याचं वाचन आता आपण शिकत आहोत. आता बघा, हे लक्षात आलं तुम्हाला की मग पुढचं वाचन तुम्हाला करायला सोपं जाईल. मग डबल ईचा आवाज काय होतो सांगा?
ई.
ई होतो. आता पहा, आपण व्यंजनांचा आवाज शिकलो होतो. बीचा आवाज ब, एफचा आवाज फ, एसचा आवाज स.
ब. फ. स.
आता या बी या व्यंजनामध्ये जर डबल ई मिसळला गेला तर त्याचा आवाज काय होतो बघा. बीचा आवाज ब झाला आणि बी मध्ये डबल ई मिसळला. बघा, बीचा आवाज ब आणि त्याला लागून डबल ई आला तर बी डबल ईचा आवाज होतो बी.
बी.
तर एफचा आवाज फ आणि एफ ला लागून डबल ई आला तर एफ डबल ईचा आवाज होतो फी.
फी.
याचं वाचन आपण एफ डबल ई असंही करू शकतो आणि एफ ई ई असंही करतात, पण शक्यतो सगळेजण एफ डबल ई असंच म्हणतात. 2 वेळा आलेला आहे तर डबल ई असं म्हणतो आपण. आता एसचा आवाज स आणि त्याच्यामध्ये डबल ईचा आवाज मिसळला, एस डबल ईचा आवाज होतो सी. म्हणजे डबल ई आलं की त्याची दीर्घ विलांटी होते आणि त्याचा आवाज सी असा होतो. पूर्वीचा आपण ए सिंगल ई जेव्हा पाहिला होता तेव्हा ईचा आवाज ए होता, पण आता डबल ईचा आवाज काय झाला?
ई.
ई झाला. हे लक्षात घ्यायचं आहे आणि त्याच्यानुसार मग आपल्याला वाचन शिकायचं आहे. आता बघा, डीचा आवाज ड आणि त्याला लागून डबल ई आला, मग डी डबल ई काय झाला?
ड. डी.
डी झाला. बघा, डीचा आवाज ड आणि डबल ईचा आवाज झाला ई, तर डी डबल ई झाला डी.
डी.
लक्षात येतं तुमच्या?
हो.
आता हा पी, पीचा आवाज प होतो आणि डबल ईचा आवाज ई होतो.
प.
मग पी डबल ई काय झाला?
पी.
पी झाला. एनचा आवाज न होतो आणि डबल ईचा आवाज ई झाला, तर एन डबल ई काय झाला?
न. नी.
नी झाला. एचचा आवाज ह आणि डबल ईचा आवाज तर एच डबल ई काय झाला?
ह. ई. ही.
झाला. मग आता आपल्याला लक्षात ठेवायचं की डबल ई त्याचा आवाज काय आहे?
ई.
ई आहे. डबल ईचा आवाज आहे आणि एक ई असला तर त्याचा आवाज काय शिकलो होतो आपण?
ई. ए.
ए. तो स्वर होता. आपण पाच स्वरांचं वाचन शिकलो होतो, त्याच्यामध्ये ईचा आवाज ए झाला होता. पण आता लागून डबल ई आला म्हणून इथे ई डबल ईचा आवाज होतो ई.
ई.
हा, आता बघा, बी डबल ई आणि टी, म्हणजे बी मध्ये आपण डबल ई मिसळला आणि टी त्याच्यामध्ये लागला तर हे पूर्ण शब्द तयार होतो बी ट.
ट.
बघा, बीचा आवाज ब अधिक डबल ईचा आवाज ई अधिक टीचा आवाज ट.
ब. ई. ट.
मग सगळा पूर्ण शब्द काय झाला?
बी ट.
बी डबल ई झाला बी आणि टीचा आवाज झाला मग काय झाला?
ट. बी ट.
आता बघा, याचा आवाज सांगा, याचा आवाज ह झाला आणि डबल ईचा आवाज काय झाला?
ह. ई.
ई झाला. मग एच डबल ई काय झाला?
ही.
झाला. आणि एलचा आवाज ल.
ल.
मग पूर्ण काय झाला पाय?
ही. ल.
ल. ही
ल.
आता बघा, पीचा आवाज प होतो, डबल ईचा आवाज ई झाला आणि एलचा आवाज ल झाला.
प. ई. ल.
मग पी डबल ई एल, तर पी डबल ईचा झाला पी आणि एलचा आवाज झाला ल, तर झाला पी
ल.
क्यूचा आवाज व आणि डबल ईचा आवाज ई आणि एनचा आवाज न.
व. ई. न.
मग आता पहा, क्यू यू डबल ई आहे ना, तर झाला क्वी. काय झाला?
क्वी.
क्वी. आणि एनचा आवाज झाला न, तर झाला क्वीन.
न. क्वीन.
काय शब्द तयार झाला?
क्वीन.
न. आता याचं तुम्हाला याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की डबल ई लागला की काय लागते त्याला? वेलांटी लागते आणि त्याचा लांब उच्चार येतो.
वेलांटी.
आता याच्यावरून आपल्याला लक्षात आलं बीट, हिल, पील आणि क्वीन.
पील,
समजलं? आता इथे पहा, या ओळीमध्ये मी तुम्हाला याच्यातल्या शब्दाचं वाचन सांगते कसं करायचं. आता इथं आपण डायरेक्ट याच्यामध्ये आवाज शिकलो आहोत, इथे ईचा आवाज शिकलो, नंतर त्याच्यामध्ये त्याचा आवाज मिक्स झाल्यानंतर त्याचं वाचन कसं होतं हे शिकलो. आता इथे आपण शब्दांचं वाचन पाहू. आता बघा, एफचा आवाज फ आणि त्याला लागून डबल ई झाला आला तर काय झाला सांगा?
फ. फी.
F double E fee. आणि डीचा आवाज ड.
ड.
मग पूर्ण शब्दाचं वाचन काय होईल?
फीड.
फी ड. Very good. आता बीचा आवाज ब आणि बीला लागून डबल ई आला, बी डबल ई
ब. बी.
B.
बी झाला. पीचा आवाज प.
प.
आता पी डबल ई काय झाला?
पी.
पी. आणि पीचा आवाज प, पी प, पी प.
प. प.
डब्ल्यूचा आवाज व, डब्ल्यू आणि डबल ई, मग काय होईल?
व.
V.
V.
V. आणि डीचा आवाज ड, व्ही ड.
ड. ड.
आता डीचा आवाज सांगा, डीचा आवाज
ड.
ड.
काय होतो? ड. आणि त्याला लागून डबल ई आला, डी डबल ई काय होईल?
डी.
डी.
डी. आणि पीचा आवाज
प.
प.
डी प.
प.
आता इथे बघा, डीचा डी डबल ई डी झाला होता, इथे पण डी डबल ई आला तर काय होईल? D double E
D.
D.
D. ड.
ड.
ड. वाचन करता यायला लागलं तुम्हाला आता वाचन. आता ह्याचं कोण वाचून दाखवेल? हा, वाच प्राची, ये इकडे. एवढं समजलं ना? हा शब्द वाचून बघ आता.
कीप.
हा, की प.
प.
हे वाच.
कीना.
हा की होता, हा पण काय झाला?
की.
की. आणि हे यांचा आवाज न, की न.
न. न.
Very good,
leak.
शाबाश.
पीक.
Very good, शाबाश.
reef. डीम.
अरे वा, छान, गुड. आता या ओळीचं वाचन कोण करून दाखवते? ये कृतिका, हे काढून घे. वर हात पुरत नसेल तर हे बघ, यांनी वाच.
बीप.
हा,
पील. रील.
गुड,
मीट.
शाबाश.
फीट. जीप. ट्री.
हा, इथे काय झाला?
सीन.
टीचा आवाज ट झाला आणि लागून आर आला तर काय झाला? ट्र.
ट्र.
आणि मग डबल ईचा आवाज आला ई, तर झाला ट्री.
आवाज ई. ट्री.
हा
सी ना.
हा
टीना. पीना. हिल. सीमा.
हा, बघा आता इथे इथपर्यंत आपल्याला वाचन करायला सोपं गेलं, कारण की डबल ईचा आवाज आपल्या लक्षात आला की आपल्याला तो शब्द पटकन वाचता येतो. या अगोदरच्या वाचनामध्ये आपण तीन अक्षरी शब्दांचं वाचन केलं होतं, ते म्हणजे पाच स्वरांच्या वाचनामध्ये आपण बॅट, जसं बेड असे शब्द वाचले होते तीन अक्षरी. आता याच्यामध्ये आपण डायरेक्ट चार अक्षरी शब्द घेतले आणि त्याचं वाचन केलं तर आपल्या लक्षात आलं की डबल ईचा आवाज ई होतो, त्यामुळे आपल्याला ते वाचन करायला सोपं गेलं. पण आता या रांगेमध्ये बघा तुम्हाला किती अक्षरी शब्द दिसतात?
3, 4,
बरोबर बघा, 1 2 3 4
5
5,
5 अक्षरी शब्द आहेत. आणि याच्यामध्ये थोडंसं बारकाईनं जर निरीक्षण केलं तर इथे बघा या रांगेमध्ये आणि या रांगेमध्ये तुम्हाला एक एकच पहिलेच अक्षर दिसते आणि लगेच डबल ई लागून आला. पण या रांगेत तसं आहे का? बी ला लागून काय आला?
L
बघा आता या ओळीचं निरीक्षण करा तुम्ही. इथे बी ला लागून काय आला?
L
L आला आहे. नंतर जी ला लागून काय आला इथे?
R
R आला. एस ला लागून डब्ल्यू
W
W
आला. एस ला लागून टी आला.
T
म्हणजे प्रत्येक शब्दाचं जर आपण निरीक्षण केलं तर प्रत्येक शब्दाला लागून दुसरं हे व्यंजन आलेलं आहे. तर आता जेव्हा या व्यंजनाला लागून दुसरं व्यंजन येते तेव्हा काय होतो, त्याचं जोडाक्षर होते. आता बी ला लागून काय आला?
L
L
L आला, म्हणून इथे झाला ब्ल, म्हणजे जोड शब्द तयार झाला. अर्धा ब आणि त्याला ल जोडला गेला तर झाला ब्ल. आणि त्याला मग डबल ई लागला तर काय होईल?
ब्ली
ब्ली
ब्ली होईल. ब्ली ड.
ड
मग याचं वाचन कसं होईल?
ब्लीड
ब्लीड
ड. आता जीचा आवाज
ग
ग
ग आणि आरचा आवाज
र
र
र, तर त्याचा असा ग्र होतो. म्हणजे ग ला खालून असा र लागतो ना, तर तसं तर ग्र. आणि मग त्याच्याजवळ डबल ई आला तर काय झाला?
ग्री
ग्री
ग्री. ग्री आणि यांचा आवाज न, तर काय वाचन होईल?
न ग्रीन
ग्रीन
ग्री न. पूर्ण याचं होईल ग्री. बघा मी तुम्हाला सांगते, एवढ्या पूर्ण याचा झाला ब्ली, हा, आणि या पूर्ण याचा झाला ग्री. म्हणजे GREE एवढा या चार व्यंजन एवढ्या चार अक्षरांपासून झाला ग्री आणि यांचा आवाज झाला न, तर झाला ग्री न. आता इथे एसचा आवाज स आणि डब्ल्यूचा आवाज व, तर काय झालं?
स व
जोडाक्षर काय तयार होईल?
स्व
स्व होईल. काय होईल? स्व होईल.
स्व
म्हणजे पहा, एसचा आवाज झाला स आणि डब्ल्यूचा आवाज झाला व, तर झाला स्व, आणि त्याला लागून डबल ई झाला तर स्वी, आणि पीचा आवाज प, तर काय शब्द तयार होईल?
स्वी प स्वीप
स्वी प. आता मग इथे एस डब्ल्यूचा आवाज स्व झाला होता, तर एस टीचा आवाज काय होईल?
स्ट
ट
स्ट होईल. काय होईल?
स्ट
स्ट.
ट
आणि या डबल ई स्टी,
स्टी
सी
स्टी
प
प
प, स्टी
प
प
प. आता इथं बी एलचा ब्ल झाला होता, तर एस एलचा काय होईल?
स्ल
ल
स्ल, आणि ला डबल ई स्ली, आणि पीचा आवाज
स्ली
प
प
स्ली प.
प
आता टी एच, टी आणि एच जर जवळ आला तर त्याचा आवाज होतो द किंवा थ होतो, द किंवा थ होतो. आणि लागून आर आला तर काय झाला?
थ्र.
र.
थ्र होतो. पण आता आपल्याला इथं टी एचचा आवाज ट पण होतो कधी कधी, ट, टीचा आवाज ट होतो आणि याला लागून डबल ई झाला तर थ्री होतो. पहा, थ्र, टी एचचा आवाज झाला थ आणि आर लागला तर झाला थ्र आणि त्याला डबल ई लागला तर झाला three. T H R double E काय झाला?
थ्री.
नंतर एफ एल, आता एफच्या जवळ लागून एल हे व्यंजन आलं तर एफचा आवाज होतो फ आणि एलचा आवाज होतो ल, तर दोन्ही जोडून जर झाला शब्द तर झाला फ्ल आणि डबल ईचा झाला फ्ली, फ्ली ट.
ल. ट.
काय वाचन होईल याचं?
फ्लीट.
ट. आता पुन्हा पहा, जी आर डबल आला, इथे जसा आला होता जी आर, तर इथे काय झाला होता जी आरचा आवाज?
ग्र.
ग्र. पण इथे पण काय होईल? ग्र.
ग्र.
आणि डबल ई आला तर काय झाला? ग्री. आणि टीचा आवाज ग्री
ट.
ट.
ट. आता टीचा आवाज ट आणि टीला लागून काय आला?
ट. डब्ल्यू.
डब्ल्यू. तर टीचा आवाज ट आणि डब्ल्यूचा आवाज झाला व, तर झाला आणि डबल ई आला झाला ट्वी,
ट्व.
वी.
ट्वी ट, ट्वी आता जी आर पुन्हा आला बघा, इथे आला होता, इथे आला आणि इथे पण आला.
ट. ट.
तर जी आरचा आवाज आता आपल्या लक्षात आला. जीचा आवाज ग आणि आरचा आवाज र झाला ग्र.
ग्र.
ग्र झाला आहे ना, तर झाला ग्री. मग काय झाला हा शब्द?
ग्री.
आणि टीचा आवाज ग्री ड.
ड. ड. ड.
आता सी एच, सी एच चा आवाज होतो च.
च.
काय होतो?
च.
आणि त्याला लागून डबल ई आला काय होईल?
ची.
ची
प.
प.
प. आता टीचा आवाज ट होतो आणि त्याला लागून डबल ई लागला काय झाला?
ट. टी.
टी. आणि टी एच जवळ आला तर होतो त्याचा थ, टी काय शब्द तयार झाला?
थ. थ. टी थ.
थ. आता हे वाचता येईल का तुम्हाला? मी सांगितलं, वाचून पहा बरं. हे कृती काय आहे?
ग्लीड.
हा, गुड.
ग्रीन.
शाबाश.
स्वीप.
एसचा आवाज स आणि टीचा आवाज ट झाला स्ट.
ट. ट.
आणि डबल ई स्टी.
टी. स्वीप.
स्ट्री नाही, आर नाही आहे तिथं, स्ट फक्त आणि त्याला डबल ई झाला स्टी.
टीप.
हा, स्टी.
एसचा आवाज सा.
स.
एलचा आवाज ल, स्ली.
एल ल स्ल स्लीप.
हा, व्हेरी गुड.
थ्री.
टीचा आवाज ट, पण टीला लागून एच आला तर टी एचचा आवाज काय होते?
ट. टी एचचा आवाज
एक तर द होतो किंवा एक तर थ होतो.
थ.
मग आता इथं आपण टी एचचा आवाज झाला थ आणि त्याला लागून आर आला तर काय झाला? थ्र.
थ्र.
आणि डबल ई काय झाला?
थ्री.
थ्री. थ्री म्हणजे T H R double E three म्हणजे तीन.
तीन. तीन.
Very good.
Fleet.
हां, गुड.
ग्रीट.
हां, गुड.
री.
नाही, टीचा आवाज ट आणि डब्ल्यूचा आवाज व, ट्व झाला.
ट. डब्ल्यूचा आवाज व. ट्व.
ट्व, ट्व, ट्व आणि डबल ई झाला ट्वी.
ट्व. ट्वी ट.
ट, ट्वी ट. हां,
ग्री ड.
शाबाश,
चीप.
शाबाश,
टी टी थ.
शाबाश. बघा, आता आज आपण या भागामध्ये काय शिकलो? डबल ईचा आवाज काय होतो?
ई.
E.
E होतो. आणि डबल ईच्या आवाजाचं वाचन आपण या भागामध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद.